नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण दोडक्याची रसरशीत भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. खूप सुंदर होते ही भाजी आणि ज्यांना हा दोडका आवडत नाही त्यांचाही अगदी आवडीचा पदार्थ हा नक्कीच होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता इथे मी चार मध्यम आकाराचे दोडके घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकाल आता त्याची फुलं दोडक्याला लागलेली आहेत, म्हणजे एवढे कवळे आणि एवढे ताजे मस्त असे दोडके आहेत. आता ह्याच्या वरच्या ज्या शिरा आहेत त्या आपण चाकूच्या साहाय्याने किंवा तुमच्याकडे कटर असेल तर कटरच्या साहाय्याने काढून घ्या. असं पूर्णपणे ह्या शिरा काढून घ्यायच्या आहेत आणि ह्या शिरांचं देखील काय करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता ह्या चार दोडक्यांच्या एवढ्या शिरा निघाल्या आहेत त्या आपण बाजूला काढून ठेवूयात. आता ह्यांना मध्यम आकारामध्ये छान असं कटिंग करून घ्यायचे, त्याच्या दोन्ही साईडचे भाग काढून टाकायचे आणि एवढ्या आकारामध्ये छान त्यांचे भाग करून घ्यायचे. आता जसे आपण वांगी चिरतो त्याप्रमाणेच बघा तुम्ही असे मधून चार फोडी मारून घ्यायच्या आहेत. आता सर्व दोडक्याचं आपण तसंच करून घेऊयात. खूप छान होतात हे दोडके, अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आता हे बाकीचे दोडके देखील आपण छान असे चिरून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकाल मस्त असे आपण दोडके चिरून घेतलेले आहेत. आता आपण फोडणीसाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. इथे मी मोठा एक टोमॅटो घेतला आहे, दोन मध्यम आकाराचे कांदे, शेंगदाण्याचा कूट, हळद, लाल तिखट, हिंग, जिरं, मोहरी आणि कोथिंबीर. आता मी इथे लाल तिखट दोन दोन चमचे वापरलेलं आहे. तुमचं तिखट ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे तुम्ही घ्यायचं आहे. हे आमचं घरगुती मसाला आहे. आता आपण पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर. पातेलं छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण तेल ओतायचं आहे. आता तेल मी इथं दीड चमचा घेतलेला आहे. दीड चमचा पुष्कळ होतंय तेल. आता ह्या ज्या शिरा काढलेल्या होत्या आपण त्या ह्यामध्ये छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. छान अशा कुरकुरीत झाल्या पाहिजेत तोपर्यंत ह्यांना तळून घ्यायचं आहे. ह्या शिरा तळताना त्यांचा कलर खूप छान असा तेलात हि हिरवा असा उतरतो आणि खरी टेस्ट त्याच्यामुळेच भाजीला खूप छान येते. तर तुम्ही ही स्टेप स्किप करायची नाही, नक्की ह्या शिरा अशा प्रकारे तळून घ्यायच्या आहेत. जोपर्यंत पूर्ण त्यांचा हिरवेपणा जात नाही तोपर्यंत तळून घ्यायच्यात. तुम्ही पाहू शकाल आपल्या दोडक्याच्या शिरा छान अशा कुरकुरीत तळून झाल्या आहेत. आता छान असं तेल नितळून ह्या शिरा काढून घ्यायच्या आहेत एका डिशमध्ये. तुम्ही पाहू शकाल खूप छान असं शेवसारखं मस्त असं तळलं गेलं आहे.
आता ह्या शिरा काढून घेतल्यानंतर आपण ह्याच्यावर एक चिमूटभर असं मीठ टाकायचं आहे. थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि ह्या जेवणाबरोबर किंवा इतर वेळेस असं तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागतात. आता आपण फोडणीमध्ये जिरं टाकलेलं आहे अर्धा चमचा, त्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. आता जिरं देखील छान असं फुललं आहे आणि मोहरी देखील छान तडतडली आहे. तेल गरम असल्यामुळे छान फोडणी बसली, तुम्ही पाहू शकाल. आता आपण थोडंसं हिंग टाकणार आहोत. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदे मी इथं मध्यम आकाराचे दोन घेतलेले आहेत. जर तुम्ही मोठाच एक कांदा घेतला तर तेवढा पुरेसा होतो, परंतु बारीकच चिरून घ्यायचा आहे, मोठा चिरायचा नाही. बारीक चिरल्यामुळे आमटी छान होते. आता छान असा कांदा देखील परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो एक मोठा मी टोमॅटो घेतलेला आहे, जर छोटे असतील तर तुम्ही दोन घ्यायचे. आता टोमॅटो देखील छान असा परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत असा टोमॅटो मऊ होत नाही तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकाल आपला टोमॅटो छान असा मऊ पण झाला आहे आणि छान परतला गेला आहे. त्यानंतर आपण हळद घातलेली आहे. हळदीनंतर आपण इथे दोन चमचे लाल तिखट घातलेलं आहे. त्यानंतर शेंगदाण्याचा बारीक केलेला कूट घालायचा आहे, मोठा जाडसर वापरायचा नाही, बारीक केलेलाच वापरायचा. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हा मसाला छान परतून घ्यायचा आहे, छान त्याला शिजवून घ्यायचा आहे, कारण मसाला छान परतला जाणं खूप गरजेचं आहे. त्यामुळेच भाजीला छान असा कट किंवा तर्री येईल. आता छानपैकी आपला मसाला परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये मगाशी आपण जे दोडके चिरले ते घालणार आहोत. आता दोडके घातल्यानंतर छान पुन्हा एकदा आपण त्याला परतून घ्यायचं आहे. एक मिनिटभर छान असं परतून घ्यायचे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. आता तुम्हाला क कसा जास्त पातळ किंवा मीडियम ग्रेव्हीसारखा रस हवा असेल तर त्यानुसार पाणी घाला तुम्ही. आता मी इथे दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. आता वरून मी कोथिंबीर टाकलेली आहे, बारीक चिरलेली मस्त भरपूर सारी कोथिंबीर घाला, त्याचासुद्धा वास खूप छान येतो. आता छान ह्या आमटीला आपण शिजवून घ्यायचं आहे. खूप छान होते ही आमटी, नक्की करून बघा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बे बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. आणि हा, तुम्ही ही भाजी केल्यानंतर तुमची भाजी कशी झाली आहे ती आम्हाला कमेंट करून कळवायला विसरू नका. ही रसभाजी दोडक्याची आमटी नक्की करून बघा. धन्यवाद.